नमस्कार मित्रांनो, आपण वडगाव कांदळी भोरवाडी एरियामध्ये आलेलो आहे. आपल्यासोबत रात्रंदिवस कष्ट करणारे, आपल्या मातीतून सोनं उगवणारे आपले हाडाचे शेतकरी अविनाश शेठ पवार बोरवाडीमध्ये आपण आलेलो आहे. आपण त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊ, त्यांची सुरुवात कशी झाली आणि आतापर्यंतचा प्रवास सर्व त्यांच्याकडून माहिती घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपलं संपूर्ण नाव सांगा.
मी अविनाश महादेव पवार, राहणार वडगाव कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आता सर एकंदरीत आपलं क्षेत्र किती सगळं?
आता कांद्याचं क्षेत्र जे आहे ते 5-5.5 एकर आहे.
आणि बाकी क्षेत्रामध्ये?
बाकी क्षेत्रामध्ये 3 एकर ऊस आहे.
मग एकूण 8 एक क्षेत्र आहे आपल्याला.
हो.
अच्छा, आता सगळं कांदा आणि ऊस आहे म्हणजे?
हो.
मग आता कांद्याचा कसं काय तुम्हाला रिस्पॉन्स कसा आहे?
चांगला आहे, कांद्याचा रिस्पॉन्स चांगला आहे. कांद्याचा यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा पण कांद्याची ग्रोथ चांगली आहे यावर्षी. माल चांगला आहे आणि हे गळीत चांगले निघेल, गेल्या वर्षापेक्षा गळीत यावर्षी चांगलं निघेल.
मग तुम्ही शेतीच हा पर्याय का निवडला? बाकी आता नोकरी करतात काही लोक, काही लोक धंदा करतात.
हो, आहे ना.
तुम्ही
मी पण मुंबईत काही वर्ष जॉब केला, त्यानंतर पुण्यात जॉब केला आणि नंतर मी पुन्हा सोडून गावी शिफ्ट झालो. 2013ला मी गावी शिफ्ट झालो आणि शेती करायला लागलो.
मग शेतीच्या संदर्भात काही माहिती होती की डायरेक्ट?
हा ना, आता शेतीच्या संदर्भात म्हणजे आपला मी शेतकरी पिंड असल्यामुळं, आईवडील शेतकरी आहेत, आपण शेतकरी असल्यामुळं ती शेती करता येईल का नाही किंवा कसं होईल अशी काही भीती मनात नव्हती. फक्त प्रामाणिकपणे कष्ट करणे हा एक डोळ्यासमोर ध्येय होतं की बाबा प्रामाणिकपणे कष्ट करणे आणि मग हे करणे, आई काळ्याईची सेवा करणे. आणि एवढा विश्वास होता की तिची काळ्याईची आपण सेवा केलं तर ती आपल्याला नक्की यश देईल.
मग या क्षेत्रामध्ये तुम्हाला तुमची धर्मपत्नी साथ देते की?
हो, आमची माझी पत्नी आहे, माझे आईवडील आहेत, वडील पण हे करतात. आम्ही सगळे म्हणजे घरी गाई आहेत, गायांचं म्हणजे थोडे आहेत आता, गाई पण आहेत.
मग शेतीला जोडधंदा आपल्या गायी आहेत. अच्छा,
मग ते पाहून आम्ही शेती पण हे करतो, आईवडील पण मदत करत असतात.
मग आता बाहेरची लोक म्हणतात शेती म्हणजे लॉस जातं, कधी बाजारभाव नसतो, कधी नैसर्गिक आपत्ती आली तर वायला जातं माल आपला.
नाही, बरोबर आहे, 100% बरोबर आहे का बाबा शेती परवडत नाही किंवा हे नाही, पण जर का आज नियोजनबद्ध शेती केली तर शेती परवडत नाही असं होत नाही. फक्त हे नियोजनबद्ध केलं पाहिजे.
अच्छा, मग आता तुम्ही पारंपरिक शेती करता जुन्या काळासारखी की आता नवीन डेव्हलपमेंटमध्ये नवीन तांत्रिक शेती करता काही?
नाही, कसं होतं आहे, आज काळाबरोबर चाललं पाहिजे. आज ड्रिप इरिगेशन आहे, स्प्रिंकलर आहेत किंवा वेगवेगळे आता नवीन नवीन खताचे खतं आहेत, औषधं आहेत वेगवेगळी.
व्हरायटी येतात.
पूर्वी काय होतं, ठराविक औषधांमध्ये माल येत होती, पण आज काय झालं आहे, वातावरण दूषित आहे, त्याच्यामुळं वेगवेगळे औषधं, वेगवेगळी खतं वापरून हे करावे लागतं आहे.
सेंद्रिय खताचा जास्त वापर होतो का आपल्या जो?
नाही, सेंद्रिय तर आहेच आहे, सेंद्रियचा आपण वापर करतो, पण पूर्ण 100% सेंद्रिय नाही करत आहे. सेंद्रियला जोड रासायनिकची पण आहे.
मग रासायनिकाने आपल्या मालाला काय हानी होते की वावराला काय हानी होते, मातीला?
नाही नाही नाही, असं काही नाही. प्रमाणात जर तुम्ही वापर केला रासायनिकचा तर काही हानी नाही आणि हे नाही.
मग एकंदरीत तुमचं शेती संदर्भात सक्सेस आहे. मग तुम्हाला याच्यात मार्गदर्शन कोणाचं लाभलं शेती याच्यात मालात वगैरे?
हो, सक्सेस आहे. मला आमचे मित्र आहेत नितीन शेटपिंगळे म्हणून, कृषी सेवा केंद्र बोरवाडीचे, त्यांचं वारंवार मार्गदर्शन असतं आम्हाला.
बोरवाडीत आहे का त्यांचं दुकान?
हो, बोरवाडीमध्ये शेतकरी कृषी सेवा केंद्र म्हणून आहे आणि नितीन शेटपिंगळे म्हणून आहेत, त्यांचं वारंवार मार्गदर्शन असतं आम्हाला.
आता आपला हा कांदा आहे, हा एकंदरीत किती दिवसाचा कांदा झालेला आहे?
आता हा कांदा 70 दिवसाचा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता.
70 दिवसात एवढी साईज झाली.
हो, 70 दिवसामध्ये ही साईज झालेली आणि अजून याला
अजून याला काढण्याला किती टाइम आहे तरी?
अजून बरोबर एक महिना तर नक्की आहे. अजून याला पाणी एक महिना चालणार आहे. 100 ते 110 दिवसाचं पाण्याचं हे नियोजन असते, त्याच्यामुळे आज ही साईज अजून याच्यात कांदा एक महिना आहे, त्याच्यानंतर मुरणार आहे कांदा. आणि हा जो दांडा आहे, ह्या दांड्याची जी साईज आहे हा पूर्ण रस रवत नाही, याच्यामध्ये मुरणार आहे, त्याच्यामुळे ह्या कांद्याची साईज अजून डबल साईज होणार आहे.
हां हां.
असे आत्तापर्यंत 4 फवारण्या झालेल्या आहेत, 4 फवारण्या झालेल्या आहेत आणि पाण्यातनं वॉटर सोल्युबल हे दिलेले आहेत खतं वगैरे त्याला.
आता फवारण्या किती झाल्या त्याला आता सध्या? अच्छा, मग एकंदरीत प्लॉट एक नंबर आहे तुमचा. मग तुम्ही आताच्या आपल्या या तरुण पिढीला काय संदेश द्याल?
हो, आज जर तरुण पिढीला संदेश द्यायचा झाला तर तरुणांना आज काय झाले, हातात पैसा पाहिजे आणि लगेचच्या लगेच हे पाहिजे. तर माझं तरुणांना
म्हणजे काही काही तरुण व्यसनाच्या आहारी गेलेत, काही बैल.
जर का तुम्ही करीत असलेल्या कामाचं चीज नाही झालं किंवा समजा तुम्ही माल करताय त्याचे पैसे नाही झाले तर बरोबर शेतकरी काय होतं, आजकालचे तरुण निराश होतात. निराश झाले मग त्याचा तो हे सोडून देतात शेतीचा. पण आजकाल शेतकऱ्यांनी, आज मुलांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट केले पाहिजेत आणि थोडंसं वाट पाहिली पाहिजे, थोडासा संयम पाहिजे. तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करा आणि तुम्ही काळ्या आईची सेवा करा, ते 100% तुम्हाला यश देणार आहे. पण फक्त थोडंसं वाट पाहिली पाहिजे आणि थोडासा संयम ठेवला पाहिजे.
असं.
तर मित्रांनो पहा, आता आपल्यासोबत अविनाश शेठ पवार आहेत, बोरवाडी गावचे तरुण शेतकरी मित्र आहेत. त्यांनी आपल्याला खूप छान माहिती दिलेली आहे आणि तरुणांना त्यांनी एक चांगला संदेश दिलेला आहे का नोकरीच्या नादी लागत बसू नका. आपण जर काळ्या आईची जर सेवा केली तर नक्कीच काळ्या आई आपल्याला आपलं सोनं केल्याशिवाय सोडणार नाही, ही अशी माहिती त्यांनी दिली. धन्यवाद.